पुढं काही दिसत नाही आपल्याला.
एकवीरा जाने का एकवीरा.
हा, यही से सीधा जाओ उड़ के.
Thank you.
Thank you thank you भाई. सो हॅलो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. माझ्या युट्यूबचं नाव आहे Adventure with Pravin. सो आज आम्ही निघालो आहोत एकवीरा माऊलीच्या दर्शनासाठी. सो अचानक प्लॅन झाला आणि आम्ही थेट निघतोय एकवीरासाठी. आपल्या पाठीमाग आहे समृद्धी महामार्गाचा इगतपुरी येथील टोल. आता आपल्याला लागतोय तो टनल, जो सगळ्यात मोठा टनल आहे महाराष्ट्रामधील समृद्धी महामार्गावरील. त्या टनलने आपल्याला जायचंय. सो व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. चला मित्रांनो, निघायचं का?
चलो एकवीरा माऊलीचा.
चलो. उदा उदा. सो आपण एंटर करतोय समृद्धी महामार्गाचा हा टनल. वा,
So beautiful.
My God. So start झालंय अं, समृद्धी महामार्गाचं टनल आणि खूप सुंदर आहे, म्हणजे खूप रोषणाई आहे, खूप बल्ब वगैरे लागलेत आणि सोशल मीडियावरती व्हिडिओ पण व्हायरल होत आहेत या टनलच्या. लाए संजीवन लखन जियारे, श्री रघुवीर हर शूर लागे, रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतय सम भाई. रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि लवकरच पोहोचूया आपण एकविरेला. सो अजून सत्तर किलोमीटर लांब आहे. So enjoy. Matheran जायचं आपल्याला.
एकवीरा आईचा दर्शन घेऊन थेट माथेरान जायचं.
माथेरान, वे टू माथेरान.
चलो.
हाजी हाजी
आणि मुघलांनी नजर वाकडी
केली.
केली. मग राजानं काय केलं?
काय केलं?
काय केलं राजानं?
मांडली.
अरे युगत मांडली, युगत मांडली,
हा. युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, राजरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली. बघा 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 राजाने आपल्या
युगत मांडली, युगत मांडली.
युगत मांडली. मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत प्रति पंढरपूर आळंदी. पाहू शकता.
प्रति पंढरपूर आळंदी इथे विठुरायांची खूप सुंदर मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. इथून आपण तासाभरात पोहोचूया एकविरेला. सो गाडी थांबवली इथं, थोडा ब्रेक घेतलाय. आणि हे प्रति पंढरपूर जिथं बनवलंय म्हणजे आपण सध्या उभे आहोत कर्जत इथे. सो खूप सुंदर लोकेशन आहे. आम्ही पाठीमागे बघितले आपण शिवरायांची पण खूप छान मूर्ती वगैरे बनवलेली आहे. ठीक आहे तर मित्रांनो, चलो भाई लोग चलते.
चला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळाला, पूर येता पाणी आलं गळाला, शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला, शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला, पळाला पळाला बोटे टाकून पळाला, शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला, पळाला पळाला बोटे टाकून पळाला, शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला.
ए शरयू नदीला पूर येता पाणी आले गळाला. ओ शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला. ओ पळाला, ए पळाला पळाला बोटे टाकून पळाला, शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला.
शरयू अडीच वाजलेच आणि आपण ऍक्च्युअल लोणावळा घाटाच्या खालीच आहे.
पार्सल तिकडे ठेवले आपलं.
पार्सल नाही नाही ते आपलं नाही ते. मी काय म्हणतोय, लोणावळा घाटाच्या खालीच आहे ना आपण. फार केलं अजून पंधरा मिनिटं स्टार्ट होईल आपला लोण लोणावळा घाट चढायला. उमेबाईचा ब्रँड ग्रास. कशी होती टेस्ट, कशी होती?
एक नंबर,
एक नंबर. तिथं नाही ना तुझी कंबर, तुझी काय म्हणते ते, एक नंबर तुझी कंबर, तुझी चाल शेकी शेकी.
एक नंबर. तुझी कंबर quality Ice cream with fizz, म्हणजे विचार करा किती ब्रँड असेल.
Ice cream with ice cream with fizz.
लय क्वालिटी.
आणि आपला ब्रँड हा होता का निंबू. असे बॅटरी लो झाले ते मोबाईल थोडा चार्ज केला आपण. उम्या बाईचं दिला लावून चार्जिंगला, बघू आता चार्जिंग झाल्यानंतर आहे का नाही. नाही नाही
तो फिर गाड़ी क्यों भगा रहे हो?
अरे टेंशन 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 टेंशन. साली ये रुकती कैसे है?
बिना ब्रेक की गाड़ी ले आए हो क्या?
अरे ब्रेक की नहीं बात कर रहा हूँ, टेंशन टेंशन कैसे रुकती है?
भाई एकवीरा जाने का है, एकवीरा जाने का, एकवीरा.
बोल भाई. कहा? हा यही से सीधा जाओ उडके.
Thank you.
हा आता इथून फक्त दहा किलोमीटर राहिले एकविराईचं मंदिर. सो आपण घाट सोडून आलोय. भोलाबाईचा नाद नाही केला कोणी
प्रेम पुरायला.
लपू राहिला. दीपक भाईची झोप झाली फुल कडक मध्ये.
ए बाबा झोपेल नाही रे मी.
नाही ना, आली आली पाहिजे ती.
सो मित्रांनो, आपण एकवीरा आईच्या मंदिराच्या पायथ्याशी सो पोचलो आहोत.
फायनली
जस्ट आता वाजलेत पाच वाजलेत. सो थोडासा एक एखादा घंटा रेस्ट करूया आणि अजून मंदिर पण ओपन झालं नाही. मग सहा वाजेला थोडं फ्रेश वगैरे होऊन जाऊया मंदिरात मातेच्या दर्शनासाठी. सो इथेच थोडासा रेस्ट घेऊया गाडीतच काय.
पोरांनो उठू शकताय तुम्ही आता.
सो मित्रांनो, सर्व फ्रेश वगैरे झालेत आणि आता आम्ही स्टार्ट करतोय आईच्या दर्शनासाठी जाण्यासाठी. चला चल चलो फील मित्र, चला चला चला. सकाळचे साडेसहा वाजलेत आणि खूप लोक आलेत, भाविक भक्त खूप आधीच पुढे गेलेत. कोणी जाऊया मस्त वरती आणि नंबर लावूया दर्शनासाठी.
आता इथं गर्दी नाही, जेव्हा आपण वरती जाऊ ना तेव्हा खूप गर्दी असते.
गर्दी. हम्म हा, वॉटरफॉल सुपर आहे का इथं. वादळ वारे खूप सुटले, वादळ वारे. हा, रात्रभर खूप हवा होती वरती. झाले का?
हा, कुठं रे आपलं?
चला यायचं बाहेर. चला इथून जायचं आपल्या व्ही आय पी गेटनी एंट्री करायची आहे. V I P person.
लय गर्दी.
मग केव्हाशी बोललो चला चला, तुम्ही राहिले फोटो काढत. आता गर्दी आहे तो क्या करने का.
आई माऊलीचा.
उदो उदो. सो मित्रांनो, आईचं दर्शन झालंय आणि आता निघतोय थेट परत गाडीकडे. पाहूया अजून इथून दुसरी एक ट्रिप करूया. सो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. चला निघूया.